ती जी व्हरायटी ती पुनाफिक नावाची व्हरायटी, राहुरीची व्हरायटी. ही जी व्हरायटी ही डायना नावाची व्हरायटी, बाहेरनं इम्पोर्ट केलेली व्हरायटी. आणि मागं जी एक व्हरायटी ती कृष्णा ब्राऊन नावाची व्हरायटी. ती जी व्हरायटी ना ती आपण टेबल पर्पज किंवा जॅम जेली ज्यूससाठी ती यूज करतो. आपल्याला लोकली मार्केटमध्ये जी भेटती तर ती ती व्हरायटी. आणि ह्या दोन व्हरायटीपासून आपण जे ड्राय अंजीर असतं ना ड्रायफ्रूटसाठी, त्यासाठी या दोन व्हरायटी यूज केल्या जातात. आणि आपलं फळ कसं पिकल्यानंतर थोडं ब्राऊन दिसतं, तसं या व्हरायटीचं जे फळ आहे ते पिकल्यानंतर आपल्याला येलो दिसतं बाहेरून पण आणि आतून पण. आणि एका झाडापासून आपल्याला 50 ते 60 किलो यील्ड भेटतं वर्षातून दोनदा.
बरं, आता याची लागवड करायची म्हणलं तर किती अंतर ठेवावं लागतं?
आम्ही 10 बाय 15 किंवा 6 बाय 15 ठेवलाय, कारण आमचा हा रिसर्च प्लॉट आहे म्हणून.
याला फळ किती वर्षानंतर?
2 वर्षानंतर फळ लागतं.
एकरी उत्पन्न अंदाजे किती निघू शकतं?
एकरी उत्पन्न सर तुम्हाला व्हरायटीनुसार नर्सरीमध्ये सांगितलं जाईल, पण एका एकरमध्ये 250 ते 300 प्लांट बसतात.
Thank you. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता असे अंजीरचे व्हरायटीज आहेत आणि आपण आता आणखीन बरेचसे फळं कव्हर करू. आपण जर आपल्या चॅनलला नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हे आंबा, केशर आंबा, तर याचा एवढा तुरा लागलाय, बहर एकदम. तुम्ही बघू शकता असे जम्बो केशर आंबे आहेत. आता याची लागवड कशी असते?
6 बाय 6 वरती असते.
6 बाय 6 वर.
6 बाय 6 मीटर.
हा, आणि याला आपल्या वातावरणामध्ये येऊ शकते?
त्याला आपल्या वातावरणासाठी अर्का सुप्रीम व्हरायटी ती येऊ शकते.
हा हा
ती आपली एक 32 ते 38 पर्यंत येऊ शकते. बाकीची व्हरायटी त्याला थंड हवामान लागतं.
म्हणजे ही जी व्हरायटी यांना थंड हवा लागतेच. हा, आणि आपल्या इकडे म्हणलं तर?
हो, आपल्या इकडं म्हणलं तर अर्का सुप्रीम.
Thank you. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, असे ही फळ आहेत. आपण आणखीन जास्तीत जास्त माहिती काढून घेऊ. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. तर बघन तेवढे वेगळे वेगळे फळ आहेत, बघन तेवढे वेगळे वेगळे व्हरायटीज आहेत. आपण सविस्तर स्टेप बाय स्टेप एक एक माहिती काढून घेऊ.
या देशी बियाणे 30 50 2, 30 50 2.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे नजारा कसा आहे
12पर्यंत.
आणि इथं वेगळे वेगळे बियाणे विकण्यासाठी आहेत.
किलोचे रेट.
हे कशाच पॅकिंग केलं?
हे कॉम्बो किट आहे बियाणांचं.
हा,
या सर्व बियाणांचं कॉम्बो किट आहे. त्याच्यामध्ये फळभाज्या, पालेभाज्या, वेगवेगळे सर्व बियाणे येतात.
बरं बरं, म्हणजे हा
तुम्ही जर सुट्ट्या घेतलं 30 ला एक 50 दोन, ह्याच्यामध्ये 10 रुपये पर पॅकेट बसतो.
हा, हे कितीला आहे?
50 प्रकार आहेत, 500 रुपयाला बसतो. सर्वच होतं त्याच्यामध्ये, काय दुसरं घ्यायची गरज नाही पडत.
बरं, मग हे एकच घेतो.
घ्या ना.
काकडी वगैरे आहे ना सगळं?
काकडी आहे, काशी भोपळा, सर्वच आहे त्याच्यामध्ये, सर्व गावरान बियाणे.
भेंडी.
एवढे लावणार का?
काय लागतेच की आता काय सगळं ह्यातलं तर कसं आहे काय व्हरायटी.
ते आपल्या इकडच्या वातावरणामध्ये येते का?
हो, सर्व आपल्या इथल्या वातावरणामध्ये येतं, देशी गावरान.
हा ना. याची लागवड जर आता इथे सगळे वेगळे वेगळे फळ आहेत, याची लागवड कशी करायची?
हे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही जर मेसेज केला तुम्हाला पूर्ण माहिती होऊन जाईल. हा कॉन्टॅक्ट नंबर आहे इथं, त्याच्यावर तुम्हाला बियाणं पण भेटतील, मार्गदर्शन पण भेटेल
सूर्यफूल पण पाहिजे होता आपल्याला.
हा हा.
आणि पूर्ण कॅटलॉगवर माहिती पण भेटेल.
ते कॉन्टॅक्ट करून
त्याला कॉन्टॅक्ट करा.
किती महिन्यात फळ लागतात वेलीला?
प्रत्येकाचा पिरियड वेगळा आहे.
हा हा हा
जसं भोपळ्यांचा 3 महिने, घेवड्या वगैरे 4 महिने असतो आणि सगळे प्रत्येकाचं वेगवेगळे आहे.
हा हा.
जसं तुम्ही फळ घेता तसं त्याचा पिरियड वाढतो.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, असलं खतरनाक असं वेलींचे आणखी प्रकारचे गोसावळे बरचसं काही प्रदर्शनामध्ये आहे. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आपण बऱ्याचशा गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करणार आहोत. इकडे काय आहे? पेरू बघू शकताय तुम्ही पशुपालक मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, जबरदस्त अशा लागवडी आहेत. आपण थोडी माहिती काढायचा प्रयत्न करू.
वादीला बी चांगला.
नेटवर्क नाही लागा त्याला. जे घरामध्ये आपण जे झाडू वापरतो ते झाडूचे झाड आहेत. आता आपण ऊस विभागाकडे चाललेलो आहे. ऊसाच्या हाईटनुसार, उंचीनुसार, त्याच्या मोजमापानुसार सगळ्या गोष्टी आपण क्लिअर करू.
5 फुट
बघू शकता ह्याची लागवड कशी आहे आणि ऊसाचा आकार, कलर.
5 फुट एक डोळा पद्धती.
सर्व VIP करून घ्यावी.
त्याला बांधून टक्कर केला.
आता सध्या आपण जे पायलट प्रोजेक्ट रन करतोय त्यामध्ये 1000 शेतकरी घेतलेले आणि फक्त 10,000 रुपये आपण घेतोय या टेक्नॉलॉजीसाठी आणि बाकी उर्वरित जो खर्च आहे हा संस्था म्हणून आपण करत आहोत. त्यामध्ये पारंपरिक पद्धतीने करतो तर साधारणतः आता 50 ते 60 हजार रुपये असाही खर्च येतोय. तर साधारण
जबरदस्त अशी ऊसाची टेक्नॉलॉजी आहे आणि मस्त असं इकडे ऊसाचा रस आहे. थोडा थोडा रस पिऊया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता असा जबरदस्त हा नजारा आहे. कृषी प्रदर्शन 2026 बारामती. तुम्ही बघू शकता इथं.